नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा अंकुश सर, वेक्टर एज्युकेशनचा फाउंडर. खूप दिवसापासून मुलांचे मेसेजेस येत होते की सर की काहीतर गेस सांगा की कुठल्या टॉपिकवर किती MCQ question एक्झाममध्ये येऊ शकतात. त्याच्या अगोदर तिकडे जाण्याच्या अगोदर काही गोष्टी क्लिअर करतो बाळांनो. गेस करणं हे चुकीचं आहे ॲक्च्युली, पण कसं आहे की ज्याला इलेक्ट्रिकलचं बऱ्यापैकी नॉलेज आहे, ज्यानं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिलेला आहे तो सांगू शकतो किंवा मागचे पेपर अनालिसिस वगैरे केले तर त्याला एवढं तर माहीत असतं की बाबांनो एक्झाममध्ये कुठल्या टॉपिकवर most of the time questioning केली जाते. आपली जी इलेक्ट्रिकल ब्रँच आहे ना एवढी मोठी आहे ना की त्या इलेक्ट्रिकल ब्रँचमध्ये कुठल्या गोष्टी जस्टिफाय करणं, प्रिडिक्ट करणं हे खूप कठीण आहे. पण माझ्या एक 13 वर्षाच्या अनुभवानुसार काही मुलांशी मी डिस्कस केलं ज्यांचा एईचा पेपर होता, जेईचा पेपर होता किंवा जुने काही टेक्निकल असिस्टंटचे पेपर मी चेक केले, त्याच्या ॲनालिसिसवरून मी तुम्हाला काही बोल्ड टॉपिकवर नंबर ऑफ क्वेश्चन्स एक्झामला किती पडू शकतील याचं एक फक्त गेस टाकत आहे. आणि कसं आहे, मी पहिल्या गोष्ट तर गेस देत नाही आणि दिला तर मी तो परफेक्टच बसतो माझा. सो मला वाटतं या गेसमध्ये एक 10-20% टॉलरन्स असू शकतो, पण याच्या व्यतिरिक्त आपलं पाठ होऊन गेलेलं आहे, 13 वर्षापासून मी शिकवत आहे की कुठल्या टॉपिकवर किती क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. सो जेव्हा आपण आपल्या ब्रांचकडे बघतो ना तर आपल्या ब्रांचमध्ये मशीन्स आहेत, पॉवर सिस्टीमचा खूप मोठा सेक्शन आहे, मेजरमेंटचा खूप मोठा सेक्शन आहे, नेटवर्क अनालिसिसचा खूप मोठा सेक्शन आहे. सो मी प्रत्येक कंटेंटवर मी तुम्हाला की नंबर ऑफ क्वेश्चनचा एक गेस सांगत आहे. सो तेवढे क्वेश्चन एक्झाममध्ये पडले पाहिजे असं मला वाटतं. मी टोटल तुम्हाला पण माहिती आहे की टोटल MCQ आपले टेक्निकलचे 50 आहेत, पण टोटल वेटेजच्या बाणू आपले 110, बरोबर ना? तर क्वेश्चन आहेत 50, वेटेज 110. मग तुम्ही म्हणाल की सर 50च्या 50 क्वेश्चन कुठल्या टॉपिकवर पडतील सांगा, असं नाही सांगू शकत मी. पण मी तुम्हाला एक अप्रॉक्सिमेटली 45 क्वेश्चन कुठल्या टॉपिकवर पडू शकतात याचं तुम्हाला एक उदाहरण देत आहे. जेव्हा पण आपण कुठली पण आपल्या ब्रांचची कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देताना सगळ्यात जो मेन सेक्शन आहे तो आहे बाळांनो इलेक्ट्रिकल मशीन्स. मशीनमध्ये सगळ्यात फेमस आहे ट्रान्सफॉर्मर, मग तो सिंगल फेज असो थ्री फेज. मग फेमस आहे सिंगल फेज आणि थ्री फेज इंडक्शन मोटार जे आपण घरी आणि विहिरीवर वापरता. Then role येतो DC मोटरचा, DC जनरेटरचा आणि सगळ्यात शेवटी FHP या चुटूर मुटूर motor, universal motor, stepper motor, repulsion motor, reluctance motor, या सगळ्यांचा स्टडी करायचा तुम्हाला. पण याच्यातून जर तुम्ही म्हटले मला सांगा सिंक्रोनस मोटर टाकायची राहिली, थ्री फेज अल्टरनेटर टाकायचं राहिलं, पण याच्यात जर फेमस कोण आहे? ट्रान्सफॉर्मर एक फेमस आहे, इंडक्शन मोटर एक फेमस आहे, अल्टरनेटर एक फेमस आहे, सिंक्रोनस मोटर एक फेमस आहे. सो माझ्या अनुभवानुसार बाळांनो याच्यात एक तर 5 ते 6 MCQ एक्झाममध्ये विचारलेच पाहिजे. एखाद दिवस जास्त येतील पण कमी नाही येणार, कमीत कमी 5 ते 6, कारण आपल्या ब्रांचमध्ये MCQ हा खूप मोठ्या सेक्शनमध्ये मोडतो. सो 5 to 6 MCQ मशीन्सवर यायलाच पाहिजे. दुसरा जो आपल्या ब्रँचमध्ये सगळ्यात मोठा सेक्शन आहे ज्याला सर्किट अनालिसिस असं म्हणतात, called as a network analysis. तर नेटवर्क किती प्रकारचे असतात? दोन प्रकारचे, AC आणि DC.
AC मध्ये 3 चॅप्टर मी तुम्हाला शिकवलेत, AC fundamental, AC series circuit, AC parallel circuit. AC parallel सर्किटवर सहसा क्वेश्चन येत नाही, आला तर रेझोनन्सवर येईल, रेझोनंट फ्रिक्वेन्सीवर येईल, क्वालिटी फॅक्टर येईल. पण AC fundamental आणि AC series circuit चांगलं करा. Reactance, impedance, power factor, active power, reactive power etcetera, जेवढं सांगाल तेवढं कमी आहे. पण आपल्या ब्रँचमध्ये सगळ्यात मेन रोल आहे DC सर्किटचा. DC सर्किटमध्ये काय येतो? ओहम्स लॉ येतो, सेरीज आलं, पॅरल आलं, star to delta, delta to star, CDR, VDR, voltage source combination, current source combination, voltage source to current source, current source to voltage source. जेवढं मी सांगितलं याच्यावर MCQ येतो. MCQ मुद्दाम अशा गोष्टीवर विचारला जातो ज्याला थोडा वेळ कमी लागतो. आणि सगळ्यात महत्वाचं नेटवर्क अनालिसिसमध्ये किर्चॉफ्स लॉ, KCL आणि KVL. त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला 5 थेरम शिकवले होते. Superposition theorem, Thevenin theorem, Norton theorem, so maximum power transfer theorem आणि रेसिप्रोसिटी. आत्ता सांगतो, आला तो क्वेश्चन कशावर येईल. थेव्हेनिन थेरमवर येऊ शकतो, नॉर्टन थेरमवर येऊ शकतो किंवा पी मॅक्सच्या फॉर्म्युल्यावर येऊ शकतो. सुपरपोजिशन करू नका, रेसिप्रोसिटी करू नका. सो माझ्या अनुभवानुसार DC सर्किटवर सगळ्यात जास्त क्वेश्चनिंग होईल. नंबर ऑफ क्वेश्चन बाळांनो असतील 6 किंवा 7. नेटवर्क अनालिसिस एक असा विषय आहे की यानं हवा जर केली ना तर पूर्ण पेपर खाऊन टाकेल, पण एक्झामिनरचं जर याच्याकडे लक्ष गेलं नाही तर एक 3-4 क्वेश्चन पण पडतील, पण 5 क्वेश्चन तुमचे कुठेच गेले नाहीत नेटवर्क अनालिसिसचे, जे तुम्हाला फास्ट सॉल्व्ह करावे लागतील. का तुम्ही जर याला फास्ट सॉल्व्ह नाही केलं बाळांनो तर तुमच्या पेपरचा टाइम मॅनेजमेंटची माय बहीण होऊन जाईल. अंडरस्टँड? पुढचा आहे सगळ्यात मेन इलेक्ट्रिक पॉवर सिस्टीम. तुमचा पेपर हा पारेषणचा आहे, ट्रान्सकोचा. सो बाळांनो ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशनवर सगळ्यात जास्त क्वेश्चनिंग पडणार. पॉवर सिस्टीम 3 पार्टमध्ये डिवाइड झाला आहे, जनरेशन, ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन. तुम्हाला जनरेशनचं थोडं वरून वरून वाचा, पण मी रिक्वेस्ट करतो ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशनला सोडू नका. मग ते ओव्हरहेड केबल असेल, अंडरग्राऊंड केबल असेल, हे असेल, ते असेल, वेगवेगळ्या टाईपचे ट्रान्सफॉर्मर असतील, वेगवेगळे व्होल्टेजेस लेवल असतील, टावरच्या साईज असतील, वेगवेगळे रेटिंग असतील, व्होल्टेज रेंजेस असतील, काहीच सोडू नका, सगळं वाचा. याच्यावर मोर दॅन 8 क्वेश्चन पडू शकतात. आपण 8 पकडून चालू ना. एईच्या पेपरमध्ये याच्यावर 7 क्वेश्चन आले होते, तर तुमचा टेक्निकल असिस्टंटचा पेपर आहे, मग तुम्ही जेईचा द्या, एईचा द्या, क्वेश्चनचा मार्जिन अशीच असते. आपण 8 किंवा 8 पेक्षा जास्त पकडू. नेक्स्ट आहे बरोबर इलेक्ट्रिकल मेजरमेंट. आता मेजरमेंटमध्ये काय येतं? Measurement of electric current, measurement of electric voltage, measurement of electrical power, measurement of electrical energy आणि मेजरिंग इन्स्ट्रुमेंट. मग PMMC आलं, MI आलं, वॅट मीटर आलं, एनर्जी मीटर आलं, मेगर आलं, अर्थ टेस्टर आलं, वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट आले. सगळे पाठ करून जा, सगळे डीपमध्ये पाठ करू नका की मेन मेन गोष्टी पाठ करा, थोडं स्मार्ट वर्क करा. सो मला असं वाटतं मेजरमेंटवर 3 किंवा 4 MCQ यायला पाहिजे, यायला पाहिजे बरं. नेक्स्ट आहे बरोबर फंडामेंटल ऑफ इलेक्ट्रिसिटी, ज्याला बेसिक म्हणतात. बेसिक म्हणजे काय? Resistance, inductance, capacitance, resistivity, conductivity, specific resistance, temperature coefficient, series, parallel, चुटूर मुटूर, Ohm's law. बेसिक्सवर तुमचं एक नॉलेज चेक करण्यासाठी फिक्स 3 ते 4 MCQ विचारले जातात.
आणि जर तुम्हाला बेसिक्स MCQ जर जमले नाही तर बाळांनो समजायचं बाकी ठिकाणी तुम्ही सगळं घाण करून टाकली. बेसिक्सचे MCQ तुम्हाला जमलेच पाहिजे, कारण हे क्वेश्चन सोपे असतात, फक्त एवढं बेसिक्सशी रिलेटेड असतात. नेक्स्ट आहे बरोबर बेसिक अँड पॉवर इलेक्ट्रॉनिक्स. तर माझ्या अनुभवानुसार बेसिक इलेक्ट्रॉनिक्सवर जास्त क्वेश्चनिंग होईल. डायोड काय असतो, PN junction diode काय असतो, झिनर डायोड म्हणजे काय, LED काय असते, फोटो सेल काय असतो, सोलार सेल काय असतो, ट्रान्झिस्टर काय असतं, ट्रान्झिस्टरचे टाईप, अँप्लिफायर काय असतं, व्होल्टेज रेग्युलेटर काय असतं, हे सगळं इलेक्ट्रॉनिक्सचा पार्ट तुम्हाला याच्यामध्ये आहे. प्रत्येकाचे सिम्बॉल, प्रत्येकाचे फंक्शन नक्की पाठ करून जाल, रिक्वेस्ट करतो. याच्यावर बाळांनो 4 ते 5 क्वेश्चन, याच्यावर क्वेश्चनची रेंज वाढू शकते. कारण माझ्या अनुभवानुसार जेव्हा मी मुलांशी डिस्कस केले त्यांनी मला सांगितले की सर पारेषणमध्ये सहसा इलेक्ट्रॉनिक्सवर थोडं जास्तच भर दिला जातो. पहिलं भर द्यायचे, आता देतील का नाही माहित नाही, पण एक 4-5 क्वेश्चन तुम्ही याच्यावर पकडून चला. नेक्स्ट आहे परत switch gear and protection, one of the most important content belongs to our branch. Switch gear and प्रोटेक्शनमध्ये दोन गोष्टी लक्षात ठेवा. गोष्ट नंबर 1, रिलेज काय करतात, रिलेचे फंक्शन, रिलेचे सिम्बॉल, वेगवेगळ्या प्रकारचे रिले आणि ते रिले कुठे वापरतात. Then येऊ आपण सर्किट ब्रेकरकडे. सर्किट ब्रेकरचे टाईप, त्यांच्या व्होल्टेज रेटिंग, त्यांना वापरतात कुठे आणि त्यांच्या डायग्राम पण पाठ करायच्यात. त्याच्या व्यतिरिक्त आयसोलेटर काय करतो, बसबार काय करतो, फीडर काय करतो, सर्व्हिस मेन काय करतो, सगळं पाठ करून घ्या. पण रिले आणि सर्किट ब्रेकवर सहसा क्वेश्चनिंग येते, 3 किंवा 4 MCQ तुम्ही याच्यावर 100% पकडून घ्या. चालेल. नेक्स्ट आहे पोरं आपलं डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स. सहसा मी ऑब्झर्व केलेलं, जर तुम्ही AE JE prepare करत असाल तर डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स करायचं, टेक्निकल असिस्टंटला मला वाटत नाही याच्यावर क्वेश्चन येईल. त्याच्या व्यतिरिक्त बाळांनो control system technical ITI वाला नसतो, सो याच्यावर क्वेश्चन येत नाही. नंतर आहे safety devices. Safety devices ITI वाल्यांना माझ्यापेक्षा चांगले माहीत असतील, जे तुम्ही सेफ्टी डिव्हायसेस वगैरे यूज करता, कुठं काम करत असताना, कुठं वर्क करत असताना, मेंटेनन्स रूममध्ये वगैरे, ते जनरल नॉलेजशी रिलेटेड क्वेश्चन आहेत. एखादे 2 MCQ याच्यावर तुम्ही पकडून चला. जसं आपल्या ब्रांचमध्ये इलेक्ट्रिकल मेजरमेंट आहे तसंच इलेक्ट्रॉनिक मेजरमेंट आहे. मल्टीमीटर काय असतं, मल्टीमीटरचे फंक्शन काय असतं, त्याच्यानंतर क्लॅम्प ऑन मीटर काय असतं, CRT काय असतं, CRO काय असतो, LCR metre काय असतं, फंक्शन जनरेटर काय असतं, सिंक्रोनोस्कोप काय करतं, ट्रिगरिंग सर्किट काय करतं, सगळं पाठ करून जा. आला तर एखाद दिवस क्वेश्चन येऊ शकतो किंवा येऊ पण नाही शकत, 50-50% चान्सेस आहेत. Then आहे बरोबर IE rules, जे ITI वाल्यांना विचारलं जातं IE rules, तुम्ही एक MCQ तर 100% पकडून चला. मग चेक करू बरं टोटल क्वेश्चन किती झाला. आपण मोठा डिजिट पकडू, 6 आणि 7 13, 13 आणि 8 किती झाले 21, 21 आणि 4 झाले 25, 25 आणि 4 झाले 29, 29 आणि 5 झाले 34, 34 आणि 4 झाले 35, 35 then हे 2 37, 38, 39 आणि 40. मी तुम्हाला 40 MCQचे प्रिडिक्शन सांगत आहे. आता उरलेले 10 MCQ बाळांनो हे पॉवर सिस्टीममध्ये घुसतील, नेटवर्क अनालिसिसमध्ये घुसतील का मशीन्समध्ये घुसतील, याचं प्रिडिक्शन करणं मुश्किल आहे. पण मी आत्ता सांगतो, चार गोष्टींवर रिक्वेस्ट करतो, पाच गोष्टीवर जास्त लक्ष द्या. सगळ्यात पहिलं पॉवर ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशनमध्ये डोकं घाला, नंतर नेटवर्क अनालिसिसमध्ये डोकं घाला, मशीन्समध्ये डोकं घाला, मेजरमेंटमध्ये डोकं घाला आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये डोकं घाला. हे पाच सेक्शन तुमचे 100% झाले तरच तुम्हाला तुमचा स्कोअर दिसेल, अदरवाईज तुम्हाला तुमचा स्कोअर दिसणार नाहीये. तुम्हाला वेळ लागला तर नेटवर्क अनालिसिसमध्ये वेळ लागू शकतो. सो नेटवर्क अनालिसिसचे न्यूमरिकल जेवढं जमतल तेवढं शॉर्टकट पद्धतीने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. क्वेश्चनचा आन्सर शुअर असल्याशिवाय टिक करायचं नाही. फेकाफेकी केली तुमचे मार्क कमी होतील, या गोष्टी लक्षात ठेवा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्युरी आली की तुम्हाला वाटत असेल की सर याच्याबद्दल थोडं सांगा, याची माहिती द्या, हे कसं करायचं, ते कसं करायचं, टाइम मॅनेजमेंट कसं कव्हर करायचं, मला कमेंटमध्ये टाका. नक्कीच मी पुढच्या 2 दिवसात त्याच्यावर व्हिडिओ बनवेल आणि तुमच्यासाठी अपलोड करेल. अंडरस्टँड? धन्यवाद.